चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण प्रत्येक स्पर्धा परीक्षा उपयुक्त असं मराठी ग्रामर व त्यांचे नाम नाम या चॅप्टरचे एकूण पंधरा प्रश्न आपण रिविजन करणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे पहा, पुढील शब्दातील भाववाचक नाम कोणते? आणि पर्याय एक आहे पहा विजया, पर्याय दोन आहे सौंदर्य, पर्याय तीन आहे गाव, पर्याय चार आहे सागर. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्कीच उत्तर टाईप करायचं आहे पहा. आणि बरोबर पर्याय आहे पहा पर्याय क्रमांक दोन. आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूयात पहा. पुढील प्रश्न आहे, पुढील शब्दातील सामान्य नाम कोणते? सामान्य नाम विचारलं आहे पहा, म्हणजेच सर्व घटकांना दिलेलं नाव. मग पर्याय एक आहे डोंगर, पर्याय दोन आहे हिमालय, पर्याय तीन आहे सह्याद्री, पर्याय चार आहे अरवली. आणि बरोबर पर्याय क्रमांक आहे पहा पर्याय क्रमांक एक. पुढील प्रश्न आहे पहा, पुढील शब्दातील विशेष नाम कोणते? पुढील शब्दातील विशेष नाम कोणते? मग कोणतं आहे बरं विशेष नाम? की त्याने विशिष्ट गोष्टीचाच उल्लेख होतो, त्याला काय म्हणतात तर विशेष नाम असे म्हणतात. तर पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे पहा. पुढील प्रश्न आहे पहा, पुढील शब्दाचे भाववाचक नाम कोणते? आणि शब्द आहे मनुष्य. मग याचा आपल्याला भाववाचक नाम कसं असेल ते ओळखायचं आहे पहा. पर्याय एक आहे पहा मानव, पर्याय दोन आहे पहा माणूस, पर्याय तीन आहे पहा मनुष्यत्व आणि पर्याय चार आहे पहा मानवी. तर मग मनुष्य या शब्दाचं भाववाचक नाम कसं असेल सांगा पाहू. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच उत्तर टाईप करा. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन मनुष्यत्व. पुढील प्रश्न आहे पहा पाचवा, पुढील शब्दातील पदार्थवाचक नाम कोणते? पर्याय एक आहे पहा गंगा, पर्याय दोन आहे पतंग, पर्याय तीन आहे श्रीखंड, पर्याय चार आहे शौर्य. आणि पदार्थवाचक नाम विचारलं आहे त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे पहा. पुढील प्रश्न आहे पहा सहावा, भोळा या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? भोळसर, पर्याय दोन आहे भोळसट, पर्याय तीन आहे भोळेपणा, पर्याय चार आहे भोळी. मग भोळा या शब्दाचे भाववाचक नाम कोणते असेल बरं? पर्याय क्रमांक तीन भोळेपणा. पुढील प्रश्न आहे पहा सातवा, पुढील शब्दातील समूहवाचक नाम कोणते? पर्याय एक लोक, पर्याय दोन प्राणी, पर्याय तीन झाडे, पर्याय चार जथा. पुढील शब्दातील समूहवाचक नाम.
सांगा पाहू उत्तर. पर्याय क्रमांक चार जथा हे बरोबर आहे पहा. प्रश्न आहे पहा आठवा, शिक्षक वर्गात येताच मुलांचे बोलणे थांबले. अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखायचा आहे पहा. मग अधोरेखित केलेला शब्द आहे बोलणे, मग याचा प्रकार ओळखायचा आपल्याला. पर्याय एक आहे सामान्य नाम, पर्याय दोन आहे विशेष नाम, पर्याय तीन आहे धर्मवाचक नाम, पर्याय चार आहे धातुसाधित. आणि तुम्हाला काय विचारलं आहे तर बोलणे या शब्दाचा प्रकार ओळखायचा आहे. मग बोलणे हे काय आहे तर धातुसाधित नाम आहे पहा. पुढील आहे पहा प्रश्न नववा, घर, पृथ्वी, राष्ट्र, खेडे, मुंबई, पोहणे, व्रत, धंदा या शब्दांमध्ये एकूण किती सामान्य नामे आली आहेत? याच्यासाठी तुम्हाला सामान्य नाम म्हणजे काय कळालं पाहिजे पहा. पर्याय एक आहे पाच, पर्याय दोन आहे चार, पर्याय तीन आहे तीन, पर्याय चार आहे सहा. आणि तुमचं बरोबर उत्तर आहे पहा पाच. एकूण किती सामान्य नामे आहेत तर पाच नाम पाच सामान्य नामे आलेली आहेत या शब्दांमध्ये. प्रश्न आहे पहा दहावा, पुढीलपैकी धर्मवाचक म्हणजेच धर्मवाचक नाम म्हणजेच काय तर भाववाचक नामचं नाव आहे पहा हे दुसरं असलेला पर्याय निवडा. पर्याय एक आहे लालित्य, पर्याय दोन आहे गरीब, पर्याय तीन आहे कुरूप, पर्याय चार आहे पंडित. आणि बरोबर पर्याय आहे पहा पर्याय क्रमांक एक भाववाचक नाम असलेला पर्याय आहे. प्रश्न आहे पहा अकरावा, कर नाही त्याला डर कशाला या म्हणीतील अधोरेखित शब्दाचा नाम प्रकार ओळखा. आणि अधोरेखित केलेला शब्द आहे पहा कर. पर्याय आहे एक विशेष नाम, पर्याय दोन सामान्य नाम, पर्याय तीन भाववाचक नाम, पर्याय चार धातुसाधित नाम. आणि कर कर या शब्दाचा काय करायचा आहे, शब्दाचा नाम प्रकार ओळखायचा आहे. कर या शब्दाचा प्रकार ओळखायचा आहे आणि बरोबर पर्याय आहे पहा पर्याय क्रमांक चार धातुसाधित नाम आहे पहा. प्रश्न आहे पहा बारावा, वडिलांनी दादाच्या कामाची वाहवा केली या वाक्यात एकूण किती नामे आली आहेत? सांगा पाहू या वाक्यामध्ये किती नामे आहेत. इथपर्यंत वाक्य आहे पहा हे. वडिलांनी एक नाम, दादा दोन नामे, कामाची वाहवा केली, तर एकूण किती नामे आहेत मग?
कामाची आणि वाहवा हे दोन नामे आणि हे दोन नामे मिळून किती झाले? चार नामे. एकूण चार नामे आहेत पहा. पुढील आहे पहा प्रश्न तेरावा, पुढीलपैकी सामान्य नाम असणारा पर्याय निवडा. आणि सामान्य नाम असलेला पर्याय कोणता आहे? पर्याय एक आहे पहा खडू, पर्याय दोन आहे स्वतः, पर्याय तीन आहे दिल्ली, पर्याय चार आहे सूर्य. आणि सामान्य नाम असलेला पर्याय आहे पहा पर्याय क्रमांक एक खडू. पर्यायातून धर्मवाचक नाम नसलेला शब्द निवडा. पर्याय एक आहे अद्भुत, पर्याय दोन आहे नाविन्य, पर्याय तीन आहे साहस, पर्याय चार आहे श्रीमंती. आणि धर्मवाचक नाम नसलेला प्रश्न नीट वाचत चालायचा आहे पहा, नसलेला शब्द निवडायचा आहे आणि पर्याय क्रमांक एक हे बरोबर आहे पहा. प्रश्न आहे पंधरावा, पुढीलपैकी भाववाचक नाम ओळखा. आणि पर्याय एक आहे पहा शूर, पर्याय दोन आहे भित्रा, पर्याय तीन आहे लबाड, पर्याय चार आहे क्रोर्य. आणि बरोबर पर्याय तुमचा कोणता असेल मग भाववाचक नामाचा? तर पर्याय क्रमांक चार. तर कसे वाटले प्रश्न व तुमचे पंधरा प्रश्नापैकी किती प्रश्न बरोबर आले ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाईप करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.